10 डिसेंबर 2011 या दिवशी शंभूराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होतं आणि हे काम सुरू असताना शंभूराजांच्या समाधीपासून काही अंतर पुढे काही साखळदंड सापडले. लहान आकाराचे एकूण 10 तुकडे आणि एक मोठा साखळदंड असे एकूण 11 तुकडे मडक्यात सापडले. शंभूराजांच्या समाधीच्या परिसरामध्ये खोदकाम सुरू असताना भगव्या कपड्यामध्ये गुंडाळून मातीच्या मडक्यात ठेवलेले हे साखळदंड ज्या गावकऱ्यांना सापडले त्यांनी सर्वात आधी ते इतिहास संशोधक दत्ताजी नलावडे यांना दाखवले. हे तेच साखळदंड आहे ज्याने शंभूराजे आणि कवी कलश यांना बांधण्यात आले होते. या गोष्टीला त्यांनी दुजोरा दिला. हे साखळदंड पोर्तुगीज बनावटीचे असल्याचे इतिहास संशोधक सांगतात. 1 फेब्रुवारी 1689 हा Maharashtra च्या इतिहासातील काळा दिवस ठरला. संभाजी महाराजांना याच दिवशी संगमेश्वर येथे कैद करण्यात आले होते. तेव्हा शंभूराजांना आणि कवी कलश यांना पौलादी साखळदंडामध्ये बांधण्यात आले होते. पुढे त्यांना याच साखळदंडाने बांधून बहादूरगड आणि तिथून तुळापूर येथे नेण्यात आले. 40 दिवस औरंगजेबाने त्यांना भयंकर यातना दिल्या. शंभूराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचे तुकडे करून इंद्रायणी भीमेत फेकून देण्याचा आदेश औरंगजेबाने दिला. तेव्हा हे साखळदंड कोणीतरी मातीच्या मडक्यात टाकून मातीत पुरले असणार असं इतिहास संशोधकांना वाटते. ज्या साखळदंडांनी शंभूराजांचे शौर्य पाहिले, त्यांचे धाडस पाहिले, ज्या साखळदंडांना शंभूराजांचा स्पर्श झाला आहे, जे साखळदंड शंभूराजांच्या बलिदानाचे साक्षीदार आहे, ते तब्बल 322 वर्षांनी सापडले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे साखळदंड कुठे आहेत आणि कुठे पाहायला मिळतील? तर हे साखळदंड सध्या Maharashtra शासनाच्या ताब्यात असून ते तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती, पुण्यतिथी आणि राज्याभिषेक सोहळा या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आणि बलिदान भूमी असलेल्या तुळापूर येथे पाहायला मिळतील.